नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 20 जून 2024चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तर पाहूयात शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर कांद्याच्या भावामध्ये आणि आवकमध्ये कशा पद्धतीचे बदल झाले आहेत आणि कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये उच्चांकी दर मिळालेला आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बाजार समिती आहे चांदवड, आवक आलेली आहे 7200 क्विंटलची, किमान दर आहे 1800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3861 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2930 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे 15,400 क्विंटलची, किमान दर आहे 1350 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3150 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली आहे 11,271 क्विंटलची, किमान दर आहे 1100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3251 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3051 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे देवळा, आवक आलेली आहे 6200 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3225 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.